तीर्थक्षेत्र तुळजापूर येथील MD drugs अंमली पदार्थ प्रकरणी तपास केंद्रीय नार्कोटिक्स ब्युरोमार्फत करण्याची मागणी धाराशिवचे खासदार ओमराजे निंबाळकर यांनी संसदेत केली आहे. मात्र लोकसभा निवडणुकीत खासदार ओमराजे निंबाळकर यांना सहकार्य करणारे ड्रग्ज प्रकरणात दोन आरोपी निष्पन्न झाले आहेत. यांना खासदार पाठीशी घालणार की कारवाईचा बडगा उचलणार धाराशिव जिल्ह्यात चर्चेचा विषय बनला आहे. तुळजापुरात 3 वर्षापासून विक्री चालू आहे. हे कुणाच्या आशीर्वादाने, यांचा आका कोण? या दोन आरोपींची पोलीस प्रशासनाची जवळीकता आहे व ड्रग्ज प्रकरणात खासदार ओमराजे निंबाळकर यांचा निकटवर्तीय कार्यकर्ते दोन आरोपी पोलिसांच्या ताब्यात. पोलिसांचा सहभाग होता का, असा सवाल संसद भवनात केला होता. ड्रग्ज विक्री प्रकरण तेव्हाच गांभीर्याने घेणे गरजेचे असताना हेड कॉन्स्टेबल नंतर PSI नंतर API कडून यांचा तपास केला गेला, असा सवाल संसदमध्ये खासदारांनी उपस्थित केला होता. या प्रकरणी गृहमंत्री अमित शाह व राज्याचे मुख्यमंत्री तथा गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांना तपास करण्याबाबतीत पत्र लिहून विनंती केली, असे सांगून या प्रकरणी सखोल चौकशी करण्याची मागणी संसदेत केली. मात्र खासदार ओमराजे निंबाळकर कारवाईचा भडगा उचलणार की आपल्या कार्यकर्त्यांना पाठीशी घालणार, असा सवाल जनतेतून होत आहे.
सभापती महोदया, त्याच्यानंतर काही आरोपींना अटक केलं गेलंय आणि अटक केल्याच्या नंतर त्या तपासात जी माहिती त्या ठिकाणी उघड होते ती अतिशय धक्कादायक आहे. मागच्या 2-3 वर्षापासून याची विक्री चालू आहे आणि त्या जी महिला ही रॅकेट चालवते तिचा अकाउंट तपासल्याच्या नंतर जवळपास 5 कोटी रुपये त्या एकाच अकाउंटवर त्या ठिकाणी जमा झालेले आहेत. काही सोनं त्या ठिकाणी हस्तगत केलंय. सभापती महोदया, माझं एवढंच मागणी आहे, विनंती आहे की 2-3 वर्षापासून नेमकं कोणाच्या आशीर्वादानं हे त्या ठिकाणी चालू होतं, स्थानिक पोलिसांचा त्या ठिकाणी याच्यात सहभाग होता आणि दुर्दैव असं आहे की ह्याचा तपास पहिल्यांदा हेड कॉन्स्टेबलकडे दिला गेला, त्यानंतर PSI कडे, त्यानंतर API कडे. मला वाटतं अशा गंभीर गोष्टीकडे अतिशय किरकोळ पद्धतीने त्या ठिकाणी बघितलं जात आहे. मग मी राज्याचे गृहमंत्री त्याचबरोबर देशाच्या गृहमंत्री यांनाही विनंती केली आहे, पत्र लिहिलंय, मागणी केली आहे की तरुण पिढीला ह्या व्यसनापासून वाचवण्यासाठी हे जे ड्रग्ज रॅकेट आहे ते उद्ध्वस्त करण्याच्या दृष्टीनं त्या ठिकाणी केंद्रीय नार्कोटिक्स ब्युरो याच्या मार्फत याचा तपास त्या ठिकाणी झाला पाहिजे. त्याची पाळंमुळं त्या ठिकाणी.
रुपेश डोलारे, जनशक्ती, तुळजापूर, धाराशिव.
अरे, तुम्ही अजून आमच्या चॅनलला सबस्क्राईब नाही केलं तर लगेच जनशक्ती चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा आणि रहा अपडेट.